विजय कडाळे आदर्श शिक्षक गौरव पुरस्काराने सन्मानित. कुरुंदवाड येथील विजय विष्णू कडाळे सर यांना हरोली येथील भीमक्रांती सोशल फाउंडेशनच्या वतीनं भीमक्रांती प्रेरणा महात्मा फुले आदर्श शिक्षक गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले.
गेली 30 वर्षापासून ते शिक्षण प्रसारक मंडळ कुरुंदवाडच्या विविध शाखांमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. ते सध्या सीताबाई पटवर्धन हायस्कूल कुरुंदवाड या शाळेमध्ये विज्ञान शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. यापूर्वी त्यांना विविध सामाजिक संस्थेमार्फत राज्यस्तरीय व राष्ट्रीय स्तरावरील पुरस्काराने सन्मानित केलं आहे. त्यांचा नावलौकिक लक्षात घेऊन त्यांची दखल घेऊन हरोली येथील भीमक्रांती सोशल फाउंडेशनच्या वतीनं त्यांना हा पुरस्कार दिला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे शहाजी काळे जयसिंगपूर, फाउंडेशनचे अध्यक्ष बाळासाहेब कांबळे, उपाध्यक्ष दिलावर पटेल, सचिव मंगला बाळासाहेब कांबळे, विचारवंत व साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर सुरेश कुराडे, कादंबरीकार डॉक्टर श्रीकांत पाटील, डॉक्टर मधुकर हुजरे, कवी सरकार साहित्यिक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.